Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव विधानसभा क्षेत्रातील अनेक समस्या व क्राईम वाढत असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक. वसंत पुरके माजी शिक्षणमंत्री. राळेगाव विधानसभा क्षेत्रातील वाढत असलेल्या क्राईम रेट तसेच कृषी संदर्भात शेतकऱ्यांना होत असलेल्या त्रास, राळेगाव शहरात तसेच तालुक्यातील मार्गावर होणारे अपघात, त्यातून निर्माण होणारे खुनासारखे प्रकार, तसेच पीक विमा करूनही पीक विमा मिळालेला नाही, तसेच लाडकी बहीण योजनेला मुदत न ठेवता कायमस्वरूपी अंमलबजावणी करण्यात यावी, त्यामुळे सर्व महिलांना योजनेचा लाभ घेता येईल. राळेगाव शहरातून जाणाऱ्या मार्गावर स्पीड ब्रेकर्स देण्यात यावे, त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होणार नाही. घरकुल योजना व इतर विविध विषयांवर प्राध्यापक वसंत पुरके माजी शिक्षणमंत्री यांनी विश्रामगृह राळेगाव येथे पत्रकार परिषदेत घेतली. यावेळी राळेगाव तालुक्यातील अनेक वृत्तपत्रांचे व मीडियाचे पत्रकार बांधव तसेच रवींद्र शेराम नगराध्यक्ष, जानरावगिरी उपनगराध्यक्ष, अंकुश मुनेश्वर संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, भानुदास राऊत, राजेंद्र तेलंगे अध्यक्ष राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी, प्रदीप ठुने अध्यक्ष राळेगाव शहर काँग्रेस कमिटी, मंगेश पिपरे, प्रकाश पोपट शहर युवक काँग्रेस अध्यक्ष, सन्नी चोरिया राळेगाव शहर अल्पसंख्याक अध्यक्ष, सज्जाद सय्यद राळेगाव शहर अध्यक्ष, धवल घुगरुड युवक काँग्रेस अध्यक्ष, अफसर अली सय्यद उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.